मुंबई ठाकरेंचीच आहे, बाकी कोणीच नाही. हे तुम्ही परत ठाकरेकडे येणार नाही.
ते पुन्हा ठाकरेंकडेच येणार.
दोघं भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्रात सगळीकडे फायदा होईल. पण काही जरी झालं तरी आता लोकांना बदल पाहिजे, जनतेला पाहिजे, मतदारांना पाहिजे की बदल झाला पाहिजे. हे काय बरोबर नाही.
uddhav Thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त raj Thackeray त्यांच्या घरी गेले आणि त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. याआधी सुद्धा हे दोन्ही भाऊ मराठीसाठी एकत्रित आले, मात्र त्यानंतर raj Thackeray यांनी सांगितलं की आम्ही एकत्रित आलो तर फक्त मराठ मराठीच्या भाषेसाठी, राजकारणाचा विषय नव्हता. मात्र कालच्या भेटीमुळे पुन्हा एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनी अमित शहाशी भेट घेऊन शतप्रतिशत भाजपचा नारा दिलेला आहे, अशी एक चर्चा आहे, तशी माहिती आहे. या सगळ्या गोष्टींबद्दल बोलण्यासाठी माझ्यासोबत शिवसेना उबाठा गटाचे ज्येष्ठ नेते Chandrakant Khaire साहेब आहेत. साहेब, काय म्हणाल एकंदरीतच पुन्हा raj Thackeray उद्धव ठाकरेंना भेटले पुष्पगुच्छ देऊन,
एक तर खूप मोठा म्हणजे खूप मोठं वातावरण या ठिकाणी आनंदाचं निर्माण झालं महाराष्ट्रात आणि सगळ्या शिवसैनिकांना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांना सुद्धा असं वाटलं होतं की या दोन्ही भावांनी एकत्र राहावं. आणि त्या दृष्टिकोनातून मी आपल्याला हे सांगेल की सर्व आनंदात वातावरण काल काल मातोश्रीचं वातावरण इतकं आनंदात होतं. काल म्हणजे उद्धव साहेबांनी आम्हाला सर्व नेत्यांना वर घेऊन जेवू घातला,
सोबत जेवण झालं,
जेवायला बसा, जेवण खा, तुम्ही जेवण खा सांगितलं. म्हणजे खूप चांगलं वातावरण होतं आणि त्यांना खूप आनंदही होता त्यांच्या चेहऱ्यावर. आणि नंतर मी तुम्हाला सांगेल की आता ज्या म्हणजे दोन्ही भाऊ एकत्र आल्यामुळे जे वातावरण बदललेलं आहे महाराष्ट्रातलं, ते आता हे लोक आता काल परवा Devendra fadnavis असं म्हणत होते की आपण एकट्यात लढू, आता कालपासून परत ते म्हणतात की नाही आम्ही एकत्र सर्व महायुतीत लढू. आणि हा फरक जाणा जाणवला ना. पण काहीतरी झालं तरी आता लोकांना बदल पाहिजे, जनतेला पाहिजे, मतदारांना पाहिजे की बदल झाला पाहिजे. हे काय बरोबर नाही आहे. आणि दोन्ही भाऊ एकत्र आले तर त्या ठिकाणी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं कुटुंबच त्या ठिकाणी, ठाकरे कुटुंबच त्या ठिकाणी महाराष्ट्राला वाचू शकेल असं लोकांच्या मनामध्ये एकदम भावना.
भावना आहे. परंतु आता तुम्ही जसं म्हटलं की ते एकत्रित आले पाहिजे, महाराष्ट्राची भावना आहे. आता महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, हे दोघं भाऊ जर एकत्रित आले तर कुठं कुठं फायदा होऊ शकतो महाराष्ट्रात?
नाही, दोघं भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्रात सगळीकडेच फायदा होईल. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली तिकडच्या सगळ्या महानगरपालिका, नंतर पुण्यापर्यंत येतील. पुण्यानंतर मग आमच्या संभाजीनगरला आहे, अमरावती वगैरे अशा भागात काही प्रमाणात ठीक आहे. जिथे भाजपचं वातावरण आहे विदर्भात वगैरे वगैरे ते ठीक आहे, थोडं आम्हाला कष्ट करावं लागतील. पण बाकीचं तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आता पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा त्या ठिकाणी शिवसेनेचं जबरदस्त भार आहे आणि आमचे सर्व शिवसेनेचे नेते आम्ही सगळीकडे फिरतो आहे. जो आदेश आला माननीय उद्धव साहेबांनी त्या आम्ही फिरतो आहे. त्यामुळे निश्चितच खूप चांगला बदल होईल आणि त्याचा फायदा
मुंबईवर पूर्ण कब्जा होईल ठाकरे कुटुंब.
पूर्ण पूर्ण मुंबई ही ठाकरे बाळासाहेबांची म्हणजे ठाकरेंचीच आहे.
मुंबई ठाकरेंचीच आहे, बाकी कोणीच नाही आहे. हे तुम्ही परत ठाकरेकडे येणार.
ती पुन्हा ठाकरेंकडेच येणार.
हे ठाकरेंकडनं येण्याचं कारण काय, ते तिथला माणूस मग कोणत्याही समाजाचा असो, तो म्हणतो नाही भाई शिवसेना रहना कोई प्रॉब्लेम नहीं है, उद्धव बाळासाहेब ठाकरे अच्छे है, उद्धव उद्धव साहब का जो नेचर बहुत अच्छा है, सगळं चांगलं आहे. आणि त्या दोन्ही दृष्टिकोन जर पाहिला तर मराठी माणूस आणि सर्वजण एकत्र येऊन सगळ्या जोरात ते त्या ठिकाणी मुंबई परत एकदा काबीज करणार. कारण मुंबई आता पहा ना, ज्यावेळेस उद्धवसाहेब स्वतः पाहिजे ना त्यावेळेस जवळपास एक ऐंशी नव्वद हजार कोटी रुपये डिपॉझिट ठेवलं होतं, एफ डी ठेवलं होतं मुंबई महापालिकेत. हे त्याने आता ती एफ डी फोडली आणि त्यांना आता पैशाची गरज लागते. आणि
पण जसं तुम्ही म्हणताय मुंबई ठाकरेंचीच आहे, ती पुन्हा मुंबई ठाकरेचीच राहील, परंतु हे दोघं भाऊ एकत्रित येतील तेव्हा भाजप शांत बसेल, भाजप काड्या करणार नाही,
नाही आता ते त्यांना कोणी नको, फक्त त्यांना त्यांचाच पक्ष पाहिजे असं वाटतं. परंतु
करणार नाही भाजप, काही काय करू शकणार नाही
नाही नाही आता हे दोन भावांची ताकद खूप मोठी आहे.
भाजप, काय करू शकणार नाही
भाजप काहीच करू शकत नाही. भाजपने काय करण्याचा प्रयत्न केला तरी मनसे कार्यकर्ते, शिवसेना कार्यकर्ते, उद्धव बाळासाहेब ठाकरे ते
भाजपला काय करतील?
जोरात विरोध करतील त्यांना, त्यांच्या त्या भूमिकेला.
विरोध म्हणजे काय, शिवसेना स्टाईल.
नाही आता शिव सगळे हे सर्व ओरिजिनल शिवसैनिकच आहे ना मनसेचे, मनसेचे कार्यकर्ते सर्व ओरिजिनल शिवसैनिकच आहे. शिवसेना प्रमुखांच्या सोबत त्यांनी काम केलेलं आहे. नंतर आता आदित्य साहेब यांच्याबरोबर काम करतात आणि उद्धवसाहेब आणि स्वतः त्या ठिकाणी राजसाहेब किंवा मग अमित साहेब हे सगळे त्या ठिकाणी आता एकत्र आल्यामुळे ती ताकद जोरात
बरं, सगळ्यांना जोडणारे बाळासाहेबांचंच नाव आहे आता आजही.
आलं पुढे. आजच <laughs> बाळासाहेबांचं
बाळासाहेबांच्या जादूसमोर काही टिकत नाही ना.
शिवसेना प्रमुखांची जादू म्हणजे काय जबरदस्त.
तुम्ही खास हसता, तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान आहे बाळासाहेबांचं नाव घेतलं की.
ते त्याचं कारण काय ते त्याचं कारण असं आहे की मी त्यांच्या अंडर खूप वर्ष काम केलं, साहेबांच्या अंडर. त्यांनी मला शिकवलं, त्यांनी मला त्या ठिकाणी पाठीवर थाप मारली असेल तर असं टपली पण मारली, असं नाही असं कर, हे तर झालं. परंतु मनाने
काल एक फोटो व्हायरल झाला होता, जसं उद्धव साहेबांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवला राज ठाकरेच्या, तो फोटोला थोडं क्रॉप केलं होतं मिक्सिंग करून, हे दोघं गळ्यात हात टाकून उभे आणि बाळा पाठीमागं हसणाऱ्या बाळासाहेबांचा फोटो, हा खूप ट्विट झालेला.
नाही, कारण साहेबांना हे नकोच होतं दोघं वेगळे. पण ज्यावेळेस ते दोघं एकत्र आले असं वाटलं तर साहेब जरी नसले तरी साहेब आहे मातोश्रीमध्ये, हे धरून त्या ठिकाणी ते हास्य आले असं नाही.
बरं, आता जसं तुम्ही ठामपणे सांगताय की uddhav Thackeray आणि raj Thackeray एकत्रित येतील, मुंबई ही ठाकरेचीच आहे आणि ठाकरेचीच राहील, परंतु इकडं महायुतीकडे जरा गडबड सुरू आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण अमित शहाला भेटले, पुन्हा Devendra fadnavis सुद्धा भेटले त्या ठिकाणी आणि शतप्रतिशत भाष भाजप म्हणजे भाजप हे एकट्या लढण्याच्या तयारीसाठी आहे आणि त्यांनी प्रस्ताव तसा दिल्लीकडे दिलेला आहे. कसं बघता याच्याकडे?
नाही, आता त्यांचं ते जरा अशा पद्धतीने घडीत असं म्हणतात, घडीत असं म्हणतात, त्यांचं अजून काही ना दिस समजून येत नाही. परंतु या ठिकाणी आता कोणी असो, दोन भाऊ आले ना, मी ऐकलं ना, मी शिवसेना प्रमुखांच्या अंडर मी तयार झालेला का कड कडवट शिवसैनिक आहे, मी प्रामाणिक शिवसैनिक आहे आणि आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली मी एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून काम करतो आणि राजसाहेबांच्या अंडरसुद्धा मी काम केलेलं आहे, पण दोन्ही भावांच्या अंडर काम केलेलं आहे, मला सगळं माहीत आहे ना.
भाजपचं गणित गडबडेल हे दोघा भावांमुळं?
म्हणून आणि
अच्छा, तुम्ही तुम्ही दोघांनाही समजून घेता, ते दोघेही तुम्हाला समजून घेताय,
नाही बरोबर आहे, आम्ही मी दोघांच्याही अंडर काम केलेलं आहे, दोघंही नेतेच आहे माझे. परंतु आज राजसाहेब नव्हते म्हणून त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली एकनिष्ठपणे मी सपोर्ट केला आणि आज राजसाहेब आल्यामुळे तर आज आम्हाला आनंद व्यक्त करावा लागतो.
पण तुम्ही आले म्हणताय, याचा अर्थ काय घ्यायचा? आले राजसाहेब आले आम्हाला,
आले तर आता आम्ही एकत्रच झालो, आता सगळं म्हणजे उद्धवसाहेब राजसाहेब एकत्रच झाले, त्यामुळे आता एक मोठं वातावरण चेंज नाही, कौटुंबिक आहे, राजकीय पण आहे आणि तुम्हाला सांगतो की लोकांना जे हवं आहे ते हे दोघं देऊ शकतील असा विश्वास सर्वांना आहे.
कौटुंबिक तर राजकीय पण एकत्रित झाले, म्हणजे ते दोघं आता एकत्रित आलेत कौटुंबिक आणि राजकीय दृष्टिकोनात एकत्र आले.
येस, कारण एकत्र आले
बरं, आता काय म्हणजे महायुतीचं गण गणित गडबडेल सगळं, कारण त्यांना राष्ट्रवादी आणि शिवसेना नको आहे.
नाही माझ्या मा आता तुम्ही जे पाहिलं ना, रोज कोण किती प्रकरणं यायला लागले त्याच्या बाहेर, हे सगळे बाहेर प्रकरणं जे यायला लागले. आज आमचे सर्वजण त्या ठिकाणी राज्यपालांनाही भेटले आणि त्यांनाही सांगितलं बा या यांचा राजीनामा घ्या. ठीक आहे, ते घेणार नाही राज्यपाल, राज्यपाल त्यांच्या असल्यामुळे घेणार नाही, परंतु ते रेकॉर्ड तर होतं की आमचे लोक त्या ठिकाणी जाऊन राज्यपालाला भेटून सुद्धा सांगितलं तरी त्यांनी काही केलं नाही. म्हणजे त्याचा अर्थ जनतेला कळून येईल की बाबा काही जरी झालं तरी हे फक्त आपल्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतात, बाकी काही नाही.
बरं, raj Thackeray uddhav Thackeray एकत्रित यावं ही महाराष्ट्राची भावना आहे, तुम्ही म्हणताय तसं सगळ्यांची भावना आहे. कुणाला वाटतं ह्या दोघांनी एकत्रित येऊ नये राजकीय दृष्टिकोनातून?
नाही, ते नारायण राणे, ते नारायणाचे पोट्टे दोन, त्यांना काही हे नाही आहे. त्याच्यानंतर मग बाकी अजून हे सगळे शिंदे गटातले लोक, हां, रामदास कदम, त्याच्या त्याच्या ते बा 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 बारचं प्रकरण निघालं ना ते सायली बारचं, म्हणून ते सुद्धा तडफड तडफड करतात ते असं काय
यांना वाटतं की दोघं भाऊ एकत्रित यावं, यांना वाटतं की दोघांनी एकत्रित येऊ नये.
नाही. हे गेम खेळतात म्हणजे हे शिंदे गटवाले आणि काही हे बाकी की यांनी एकत्र येऊ नये, एकत्र
बरं, मला एक सांगा, दोघं एकत्रित आले, गणित कुणाचं बिघडणार?
या सग हे सगळे लोक आउट होतील सगळे.
कोण कोण?
तुम्ही सांगतोय दोघं एकत्र आले ना, दोन्ही भाऊ एकत्र आले ना, ते सगळे आउट होतील.
भाजप?
भाजप त्यांचा भाजप पक्ष राहील तो त्यांचा, पण बाकी हे सगळे आऊट होते.
शिंदे साहेब,
शिंदे तर संपलाच जमा आहे.
ajit pawar साहेब,
नाही, ajit pawar साहेबांचा त्यांचा वेगळा पक्ष आहे.
मग ते आपल्या मूळ घरी जातील.
नाही नाही आता मूळ घरी त्यांचं चालूच आहे ना की दोन्ही भाऊ त्यांच्या एकत्र व्हावं म्हणून. आणि मग हा जर सगळं हे पाहिलं तर आता लोकांना बदल पाहिजे, परिवर्तन पाहिजे. तर आणि ते परिवर्तन फक्त ठाकरे परिवारच देऊ शकतात, ठाकरे ब्रँडच देऊ शकतात, हे लोकांना कळलं आणि म्हणून लोक खुश आहे, आनंदात आहे.
निश्चितपणे या ठिकाणी बघितलं आपण की uddhav Thackeray, raj Thackeray हे एकत्रित आलेत कौटुंबिक आणि राजकीय दृष्टिकोनातून अशी असा आशावाद ठाकरेने आपला Chandrakant खैरेंनी या ठिकाणी व्यक्त केला. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे दोघं बंधू आल्यामुळे सगळे आऊट होतील अशा पद्धतीची त्यांना आशा आहे आणि मुंबई आणि महाराष्ट्र ही ठाकरेचीच आहे, ठाकरेचीच राहणार अशा पद्धतीचं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलं. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.